बाई मा मेवण्याचा फोन आला होता दाजीचा, काय चाललंय काय नाही आमक तमक एवढंच विचारलं बाई, येतो का नाही येतो असं काहीच बोलले नाही बाई. का बरं काय माहिती बाई, काय म्हणत यांच्यावाल्या का लक्ष ठेवते आहे का काय, काय गणितच कळत नाही बाई यांच्यावाल्या तर मला. नुसतं काय चाललंय मेवण्या बाई, कुठं आहे बाकीचे कुठे गेले, मामा आणि मामी आहे का घरी, बस एवढं झालं आणि विषय मिटला. मग काही मी गावाला येईल का तुमच्या काही येऊ राहिलो का काय, त्याचा काही तपासच नाही बाई. हे का अपघात काढेल काय काय माहिती बाई याच्या आहे ना. हा ना बाई, हुरहुरच लागली ना ती जीवाला, येणार आहे का नाही येणार आहे, येणार आहे का नाही येणार आहे. हा
हाय कोणी घरात?
येडमाटे. हा काय हो दाजी या ना.
कोणी आवाज मध्ये काय दिसत ना म्हणलं.
आणि तुम्हाला तर फोनवर सांगितलं तुम्ही मामा आणि मामी नाही घरी.
हा ते आहे मग, या, बसू वर बसू.
हा
I I I I I I, कटाळा आला.
हा काय बरं कुठं गेलते?
कुठे नाही, ते गाडी चालू चालू फार कटाळाचं माणसाला.
तिकडून जागा आहे ना बस
हा, बस ना.
फार इकडं बोकांडी चालले मायवाले.
कुठे जायचं कुठे?
ते ना बाहेर गेले दादा.
मी ऐकलं म्हणे यात्रेला गेले म्हणून मात्र मात्र.
नाही नाही यात्रा बित्राला नाही गेले, यात्रा बित्राला नाही गेले, गेले ते तिकडे जरा कार्यक्रम आहे त्या बाजूवाल्यांचा जावळाचा कार्यक्रम आहे ना, तर तिकडे गेले ते.
हा हम्म. काय हा
येते ना आता थोड्या टायमातच.
मला काय माहिती काय, मला खरं नाही तू खरंच वाटत ते नाही त्याला लागलं जाते आपण माझ्या करायचं ते खतच वाटून गेली.
हम्म हम्म
त्याच्यात तू बी तू सोडचिटी झाली.
हम्म
म्हणलं आता काय मिळून मोकळी झाली, आता काय अडचण नाही.
हा मेवणी मोकळीच,
<laughs> हा?
मेवणी मोकळी म्हणजे मेवणी मागं काय टेन्शन, मेवणीच्या जीवाला माहिती. मेवणी मोकळी म्हणजे काय, तुम्ही कुदायला आले काय मग?
नाही गप्पा करा ना.
ए बाया तुम्ही का काय डाव देऊ राहिले का मलम लावू राहिले तेच कळा ना मला तर.
नाही पण आता लय दिवसानं पाहुणा आला ना.
हा मग
हं? मग आलो म्हणलं तर मामाही नाही.
नाही बरं झालं आले, येणार आहे मामा आणि मामीन ते बी येणार आहे. ते का लगेच 4-2 दिवसासाठी गेले नाही तिकडंच.
पण आज तर तिकडे थांबला ना.
नाही नाही येणार आहे, आता निघाली बसले गाडीमध्ये. मी केलता फोन, ते म्हणे फोन नको लावा आता डबल, मोबाईल स्विच ऑफ झालाय म्हणे, चार्जिंग नाही राहिली.
हं.
तर आलोय म्हणे, जवळ आलोय म्हणे, 7-8 किलोमीटर तर राहिले म्हणे, असं येणार आहे.
हा का? तुला एक दाखवायचं होतं का?
काय
तिला कसं काय दाखवतोय मागं झाला का एक वस्तू दाखवतो तुला.
म्हणजे? नाही नाही मला नाही पाहिजे.
हा वस्तू तर पाय तू.
मग दाखवायसारखीच नसेल तर काय उगाच, दाखवायसारखीच नसली तर काय उगाच.
हा मी पार्सल आणलंय पार्सल.
काय पार्सल आहे?
तू मध्ये चल ना खायचं.
नाही बाई मला नाही खायचं.
बरं मग सफाई आहे का नाही काही?
स्वयंपाक नाही आहो, मला उपास होता मग मी काही स्वयंपाक नाही केला.
हं. आता नवरात नाही काल उपास धरते, कोणत्या नावानं उपास धरते? मग दायच्या नावानं उपास धरते.
काही नवरा म्हणून उपास धरीत काय कोणी?
हं?
चला असं तिथे थोडंफार वाढू चल.
काहीच नाही हो, उपास होता संपला.
अगं पण मला काहीतरी खायला बनवू का नाही काय भजे कोड्या काहीतरी बनवणार.
चला बाई बनवी ते, चला. हा चला.
मला ना रात्री गेलतो गाडी हो, पक्की झोप चालली म्हणलं ना, आणि दोन तीन गाय जेवण घेऊ पडू.
हं हं.
चल.
तुमचं अवघडच आहे का. घ्या ना थोडी भाजी घ्या ना.
बस लय जेवण झालं. ओय.
पोळी देऊ का?
बस.
बरं बरं.
मग रात्री एवढं जेवलो नव्हतं ना, चला झोपून जाऊ ना.
झोपून घेऊ. तुमची तुम्ही झोपा ना, मला गंज काम आहे. मी काय करू झोपून?
अरे पण मग तसं आराम केला असता ना.
हम्म.
चल त्यांच्या खोलीत मला आतून टाकून दे.
चला बाय, तुम्हाला देते आतरून टाकून. चटई का तिकडच राहिली का काय काय नाही, देते आता गोदडीचं आतरून बाई.
आठवकडे मला कळसली का ना.
हा ना, धरा. झोपा झोपा, एवढं कुठं अंगावर चालले, पिऊन येईल का काय?
नाही पियत
मग पसरा.
मला लावून दे ना उशाला.
काय उशाला धरा.
हं?
हं. झोपा बाई झोपा.
वर झोपला असता नाही.
नाही नाही, खाली जागा आहे पा.
मला वर झोपायला आवडेल.
मला खाली झोपा.
I, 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 बाबा, बाबा, बाबा.
पसरा.
मला लाईटिंग नाही झोप येत.
मग काय करत्या?
लाईट बंद करतो.
हा का?
हं.
झोपा.
I, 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 I. आता मला उठू नका बघा.
नाही नाही,
मी एकदा जर झोपलो तर उठत नाही लवकर.
मी काला उठल कोणला?
आई.
काय खाल्लं काय जनावरावानी झोपलाय बाई. आणि पिऊन किती येईल याला चालता येईना. आणि असं दाखवतो जसं काही हिला माहितीच नाही मी पियेली म्हणून. असंच आयुष्य नाही काढून राहिले इकडे, मला सारे गणित कळाते, समजलं का? काय गोरस सुटला, काळ झोप लागली याला. झोपेल तर एवढा एवढा नसेल, मरू दे बाय, आपला जीव थकेल राहतो, घ्या झोपून. काय ग बाय, उंदीर होता का? हा, उंदीर होता का काय ग बाय? हम्म? उंदीर आसन येडी, उंदीर, उंदीर आसन. हम्म.
काय ग बाई वळवळ करतय, काय वळवळ करतय काय नो बाई. काय बाई उंदीर आहे का काय, काय लाईट तरी चालू करते बाई. काय गणित कळा ना बाई.
दोनच पूर्वी यायला चालेल.
काय ग बाई ना घोरतो का उड्या मारितो काय माहिती बाई, याचं काही गणित कळा ना मला तर. घोरतो का काय करतोय नेमकं ह्यो? आता ना जागी राहते जागी. किती झोप लागली याला मला पाहू दे. गरड्यावा आला का काय काय ना. काय हो दाजी, काय चाललंय तुमचं कवापासून?
कुठं काय कुठं काय
हं? काय बस करू राहिले, काय माचमाचा आवाज काढू राहिले, काय साडीवर करू राहिले?
कोणला
तुम्हाला काय वाटलं मी झोपेले काय?
तुला स्वप्न पडलं असं मी बरं झोपत होतो.
काच हा का?
आज अवदळ नाही घ्यायचा मग बोळा साळा महादेव आहे.
काय म्हणत्या बोळा साळा महादेवी बोळा
तुला हौस आली असेल ना मला उठवायचं आणि मग मग उद्या करायची.
काय म्हणत्या?
मला बळ झोपायचं आणि मावर अवदळ किती.
म्हणजे मीच ना आलाय का?
मी काय म्हणतो गजरे, मला जर तुला भेटायचं आहे तर तुला खेटायचं असतं ना, हं? माझी मेवणी ना आहे का नाही तू मेवणी?
हा.
मला जर तुला भेटायचं असं मी तुला डायरेक्ट कोणी.
ये बाय.
हा, मी काय लाजू, मेवणी माझी, मेवणी म्हणजे अर्धी बायको राहती, तिला कवा कवळी मारलेच बा, मी त्या जातीचा माणूस आहे का?
तुम्ही ना, मी त्या जातीची नाहीये, तुम्ही कोणत्या जातीची आहे मला चांगलं माहिती.
हा.
तुम्ही आताच्या आता घराच्या बाहेर निघून जायचं.
माझ माझं जाऊन चाललंय तेवढं चाललंय काय मग तो लय चाललंय नखरे काय तर काही.
हा.
मी आज
आता ही कोणची झोपायची पद्धती अशी?
मी तुला वाट गेलो का तुका माव अवदळ किती?
हं? एका बुक्कीत मी हे करी ना, काय वाटलंय? अरे वा, अरे वा.
हम्म खुशाल.
नाही तुमच्या बिन मीच जाते लोकांच्या इकडे झोपायला आणि मग येते तुमचं बरोबर करून.
हा.
थांबा, येऊ द्या माझ्या ना मा बापाला आणि सांगते.
हा, येड्यावा न करू, येड्यावा न करू.
हा. नाही नाही, सांगते ना.
म्हणजे तुका काय माय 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 विजत घालते काय?
इज्जत नाही मला, काही गरज नाही पडला असेल बहिणीचा नवरा, काही गरज नाही पडली.
हम्म?
हा.
हा हा बाय, मी तुला आलो असं कवळ्या मारले तर मग म्हणलं असतं.
सारखं बाजूला चला मापासून.
हा हा, काय रे, का तू अवदळ किती?
अरे वा, अरे वा. माणूस काही म्हणत नाही म्हणजे. हं?
बरं
काय कावळ्या माळीत मारीत आणि काय तमाशा करते?
बरं जाऊन दे. किती पैसे घेशील?
हं?
पैसे किती घेशील?
ते ना म्हातारा म्हातारीला विचारा तुम्ही. चला तुम्ही निघा बरं इडून.
अरे बस ना.
मी ना फोन घेईल आणि माझ्या बहिणीला फोन लावीन.
गापणा तुला एक विचारायचे.
हा, काल मला विचारित्या, काही नाही विचारायचं.
अरे किती दिवस झाले तू इकडे फारकत करून बसेल, म्हणलं बहिणीची काय तुझ्या मेवणीची काय असं असं म्हणलं का?
हं, मग मला नाही काय आशा बिशा.
हं?
हा.
हं? म्हणलं तिला मेवणीला काय असं लागले असं म्हणलं जा.
मला काय आशा नाही बाबा, मला काय आशा बिशा नाही.
हं? हं? मग जा तुझ्या.
काय चव आली तुला चौखून, सरक बाजूला.
एवढं नाही राग येऊन द्यायचा शेवट मग दाजी दाजी काम येणार.
हा. हा आहे ना दाजी ना, हाय दाजी.
हं? येड्यावा नको करू, येड्यावा नको करू,
बहिणीला बहिणीवर तेव्हा तुम्ही गप्प बसा बर का दाजी,
येड्यावा नको करू.
तुम्ही गप्प बसा, अंगाला जटू नका तुम्ही, याचा विचार करा चांगला. हा, तुम्हाला लय माणसांना उत्तर द्यावं लागणार या गोष्टीचं, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
काय काच?
हा.
हा, मीच म्हणत ती ओन मातूनच घुसत होती.
हा ना, म्हणा ना तुम्ही, तुम्ही म्हणा ना.
हा म्हणणारच आहे. बऱ्या बोला तू कबूल नाही तर मी उलट उलट पालट बोलून.
हा. नाही तुम्ही म्हणा ना उलट पालट, तुम्ही किती बी केलं तर तुम्ही इडं आले मुक्कामी, तुम्ही इडं आले. मी तुम्हाला सांगितलं होतं तरी मी तुमच्याशी खोटं बोलले.
म्हण तिला फोन. मी तुझ्या आई बापाला सांग काय सांगायचं का तुझे तुमची पोर मला फोन करून बोलून घेतली मावर आवडलेली
हा सांगा. हा कळन ना, मोबाईल मध्ये आहे ना.
जाण
मी फोन केला का तुमचं येईल कळन ना मोबाईल मध्ये.
मामीला सांग, मामीला सांग.
हं? मी मामीला बी सांगणार आहे, मामाला बी सांगणार आहे.
हा, काय सांगायचं
आणि तुम्ही पहिल्या गाडीने निघून जा. निघून गेले तर कोणालाच काही बोलणार नाही, नाही निघून गेले तर मी गागाट करून बाहेर निघल.
पण मग सांग ना कोणाला
मी गागाट करून बाहेर निघल. नाही सांगणार, जा.
सांगणार नाही कोणाला. जाऊ का?
हा.
हा, तू आपल्याला फोन नको करू बघा.
नाही करीत, जा. जायतोय बरोबर लाईटी लावी मी, थांबा आता. हा पहिला अक्काला फोन करते आणि एवढ्यांना सांगून देते अशी अशी गंमत झाली. अरे वा अरे वा, माय फारकत झाली म्हणजे मी का तुझ्यासाठी फारकत घेतली काय? हा टाइम टेबल काही कळतं का नाही? हे बाया, बायकोची बहीण जरी झाली म्हणून काय झालं?
बायको आणि हात उद्योग करायला लागला म्हणजे याच्या पायी मी फारकत घेतली का काय? हे बाया का फारकत घेणार सगळ्या बाया सारख्याच नसत्या ना आलायक वाहनाचा. चल बाय आता मी ना फोन फिरविते सगळ्यांना आणि याचं वाटोळच करते आता.